नमस्कार मित्रांनो, नुकतंच बिग बॉस मराठी 5 या घरात संग्राम चौगुले यांची एंट्री झाली आहे. आज आपण त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघता येतील. मित्रांनो, संग्राम चौगुले याचा जन्म 28 डिसेंबर 1979मध्ये कोल्हापूर येथे झाला. तो एक बॉडी बिल्डर असून त्याने 2012चे 85 किलो गटात मिस्टर युनिव्हर्सचे विजेतेपद पटकावले आहे. संग्राम हा 6 वेळा मिस्टर इंडिया तर 5 वेळा मिस्टर महाराष्ट्राचा किताब त्याने पटकावला आहे. त्याच्या पत्नीचे नाव स्नेहल असून ती एक उत्तम कलाकार आहे. तिचं कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन झालं असून ती एक फॅशन डिझायनर देखील आहे. पुण्याच्या मॉडर्न कॉलेजमध्ये शिक्षण घेत असतानाच या दोघांची ओळख झाली. स्नेहल ही संग्रामचा स्वभाव बघूनच त्याच्या प्रेमात पडली. 4 दिवस एका डान्स प्रॅक्टिसमध्ये गेल्यावर त्यांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. या दोघांनी 11 जुलै 2006मध्ये लग्नगाठ बांधली व या जोडीला आज एक मुलगा व एक मुलगी असा यांचा परिवार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठीमधील संग्राम चौगुले आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा.